पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज राज्यातल्या नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. मालवण तालुक्यातील सुकळवाड येथील एमआयटीएम इंजिनिअरिंग कॉलेजसह सहा महाविद्यालयांचा यामध्ये समावेश आहे. जिल्ह्यातल्या तरुणांनी या केंद्राचा लाभ घेण्याचं आवाहन एमआयटीएम डिग्री कॉलेजचे प्राचार्य एस व्ही ढणाल यांनी केलंय. महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनविण्याच्या दृष्टीने प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान योजनेच्या धर्तीवर राज्यातील नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीनं करण्यात आला. या कार्यक्रमाचं व्हर्च्युअल आयोजन आज सुकळवाड येथील एमआयटीएम इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी ऑनलाईन या कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला सुकळवाड सरपंच युवराज गरुड, मुख्यमंत्री युवा कौशल्य विभाग सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक प्रितेश परब, डिग्री प्राचार्य डॉक्टर एस व्ही ढणाल, डिप्लोमा प्राचार्य विशाल कुशे, एमआयटीएमचे समन्वयक संजय कुरसे, academy dean Poonam Kadam, Kokan mirror न्यूजचे चॅनलचे संपादक कुणाल मांजरेकर आदी उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर ढणाल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. पाहूया.
पद्धतीने हे कार्यक्रम झालेला आहे. आपल्या एम I T M मध्ये सुद्धा आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू झालेलं आहे. तर याची पार्श्वभूमी जी आहे, पार्श्वभूमी ही दोन हजार पंधरा साली सुरू झाली की त्याच्यामध्ये ऑलरेडी आपल्या एम I T M मध्ये प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना ही चालू आहे. त्या अंतर्गत आपण दरवर्षी दीडशे विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देतो आणि सर्टिफिकेट सुद्धा देतो. तर ह्याचा जे उद्देश जो आहे ते उद्देश तुम्हाला आताच या ऑनलाईन पद्धतीने कळाला असेल. तर याचे फायदे भरपूर आहेत. तर आपल्या एम I T मध्ये सुद्धा हे हा कार्यक्रम त्याचाच पुढचं जे P M K V Y जे म्हणतो, बऱ्याच योजना आहेत त्याच्यामध्ये. आताच तुम्ही विश्वकर्मा योजना बघितली, ते सुद्धा एक वर्षापासून चालू आहे. अशा बऱ्याच योजना त्याच्या अंतर्गतच, विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गतच आज आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र याचं आज उद्घाटन झालेलं आहे. आणि आपल्या केंद्राचं सुद्धा उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते सरपंच साहेब आज आलेले आहेत. परत आपले जिल्हा उद्योग केंद्राचे जे अधिकारी जे आहेत ते सुद्धा आलेले आहेत. मांजरेकर जे सर जे आहेत ते सुद्धा आलेले आहेत, कोकण मिररचे. त्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. उद्घाटन हे झालेलं आहे असं मी जाहीर करतो. तर थोडक्यात मी जे याचे उद्देश जे आहे ते थोडक्यात मी सांगतो. तर नवीन आपल्याला माहित आहे की N E P twenty twenty under हे नवीन जो योजना नवीन नवीन घ्यायच्या आहेत. त्याच्या अंतर हा जोर धरलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीच्या वतीने हा जोर धरला जातो. तर याचं कारण, मूळ कारण जे आहे ते जर बघितलं तर भारत देश हा जगामध्ये आपला हा देश जो आहे तो तरुणांचा देश मानला जातो. तर याचं मूळ कारण ते आहे. तर तरुण आता जर जिओग्राफिकल कंडिशन्स बघितल्या, सर्व ठिकाणी स्किल्स जर बघितले आणि जर एज लिमिट जर बघितलं तर भारत देश हा सर्वात तरुण जगामध्ये मानला जातो. दरडोई उत्पन्न उत्पन्न पण जी डी पी ज्याला म्हणतो ते सुद्धा आपल्या ह्याचं ते वाढत चाललेले आहे. आता सगळ्याच या गोष्टीला केंद्र सरकारनं उचलून धरत स्किल स्किलिंग स्किलिंगची फार गरज आहे. तर हे ओळखून या नवीन योजना सर सरकार आणत आहे आणि त्याचा फायदा बऱ्याच वरच्या थरापासून खालच्या थरापर्यंत लोकांना मिळत आहे. तर हा का तर स्किल नंतर तुम्ही ज्यावेळी कुठे कंपनीत सर्व्हिसला जाणार किंवा काय, तर तुमच्याकडे पहिल्यांदा स्किल लागतं ते. तर स्किल हे पहिल्यांदा तुमच्या अंगी यावं आणि तुम्हाला त्याचं ट्रेनिंग मिळावं आणि मग तुम्ही इंडस्ट्रीमध्ये तुम्ही एंटर करावं. ज्यावेळी इंडस्ट्रीमध्ये एंटर करायच्या आधी तुम्हाला रॉ तुम्ही रॉ प्रोडक्ट असतात. ज्यावेळी तुम्ही ग्रॅज्युएशन बाहेर पडणार किंवा डिप्लोमा किंवा बारावी करून किंवा डिप्लोमा ग्रॅज्युएशन करून बाहेर पडणार, त्यावेळी तुमच्याकडे स्किल नसतं. जे काय कॉलेजमध्ये वगैरे शिकवतो त्याच्या अंतर्गत थोडंसं स्किल आलेलं असतं, पण प्रॅक्टिकल स्किल जे म्हणतो, जे आपल्याला इंडस्ट्रीमध्ये लागतं ते पूर्ण रीतीने यावं. त्याच्या त्या त्या उद्देशानं तुम्हाला रॉ मटेरियल नाही तर सेमी फिनिश किंवा फिनिश प्रोडक्ट हा इंडस्ट्रीमध्ये एंटर करावा किंवा तुम्ही जिथं नोकरीला जाणार आहे, एंट्री लेवलची जॉब असू दे, त्या जॉबला जाणार आहे, तर त्याचा उद्देश हा आहे की आधीपासूनच तुम्ही थोडंसं स्किल घेऊन त्या ह्याच्यामध्ये एंटर करावं, जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्या कंपनीला किंवा त्या इंडस्ट्रीला तुमच्या तुम्हा तुमच्याकडे बघून हा रॉ प्रोडक्ट आहे असं वाटू नये. तुमच्याकडे बघून हा खरंच ह्याच्या ह्यांना स्किल आहे, अक्वायर झालेला आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते वेतन पण देऊ शकतील, त्याप्रमाणे तुमचे इंटरव्ह्यू पण होईल. त्यासाठी आज हे स्किल स्किलिंगची फार गरज आहे. तर सर्वांना याची गरज आहे, सर्व स्तरातील लोकांना याची गरज आहे. तर याचे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे ध्येय काय आहे, तर तीन चार ध्येय आहेत. इथं नवीन राष्ट्रीय धोरण ट्वेंटी ट्वेंटी मधील व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून महाविद्यालयीन युवक युवतींना कौशल्य प्रशिक्षण प्रदान करणे, राज्यातील युवक युवतींना परदेशामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी आवश्यक तंत्रज्ञानाचे कौशल्य प्रशिक्षण प्रदान करणे, काल सुसंगत तंत्रज्ञानाचे कौशल कौशल्य प्रशिक्षण महाविद्यालय युवक युवतींना प्रदान करून त्यांना रोजगारक्षम करणे आणि इंडस्ट्री फोर पॉईंट ओ किंवा फोर पॉईंट झिरोसाठी प्रशिक्षक मनुष्यबळ तयार करणे.
जिल्ह्यातल्या सहा महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन माध्यमातून शुभारंभ झाला. यामध्ये एमआयटीएम कॉलेजसह संत राऊळ महाराज महाविद्यालय Kudal, Shri Pushpasen Sawant college of pharmacy, college of agriculture Sangulwadi, college of horticulture Sangulwadi, Sindhudurg शिक्षण प्रसारक मंडळ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कणकवली या महाविद्यालयांचा समावेश आहे. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामार्फत दरवर्षी एकशे पन्नास विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे.